महागावात भक्तिभावात रंगला श्री दत्त जन्मकाळ सोहळा. बाल अवधूत भक्ती सेवा ट्रस्ट कडून करण्यात आलं आयोजन. भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. महागाव येथील बाल अवधूत भक्ती सेवा ट्रस्टच्या वतीनं आयोजित नवव्या श्री दत्त जयंती सोहळ्याला भक्तगणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भक्तिभावानं साजऱ्या करण्यात आलेल्या या दोन दिवसांच्या सोहळ्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार चौदा डिसेंबर रोजी सकाळी श्री दत्तमूर्ती महाअभिषेक आणि महाआरतीनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजता सुरू झालेल्या पालखी मिरवणुकीनं संपूर्ण महागाव परिसर भक्तिमय झाला. हरळी बुद्रुक, नौकूड, वडरगे, उंबरवाडी, शिंदेवाडी, महागाव, तेगिनहाळ, हुनगिनहाळ आणि चन्नेकुप्पी येथील भजनी मंडळाच्या भक्तिपूर्ण गीतांनी वातावरण भारावलं. सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाविकांसाठी सुंटवडा वाटप करण्यात आलं. रात्री दहा वाजता झालेल्या सोंगी भजन कार्यक्रमानं उपस्थितांचं मन जिंकलं. रविवारी पंधरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ परिसरातील हजारो भाविकांनी घेतला. या संपूर्ण सोहळ्याचं नियोजन बाल अवधूत भक्ती सेवा ट्रस्ट आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी परिश्रमपूर्वक केलं. भक्तांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे सोहळ्याला यश मिळालं असून यापुढेही भक्तीची परंपरा कायम राहील अशी भावना ट्रस्टच्या वतीनं व्यक्त करण्यात आली. आर न्यूजसाठी सुभाष खानापुरे, महागाव.